आज आपण केळीचा शिरा बनवणार आहोत आणि हा शिरा खूपच चविष्ट लागते. तर तुम्ही पण या नवरात्रीला हा केळीचा शिरा एकदा तरी नक्की ट्राय करा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 4 केळी घेतलेली आहे सोलून आणि आता यांना मॅश करून घेत आहे. छान अशा पिकलेल्या केळी घ्यायच्या आहेत आणि छान असं मॅश करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. तर बघा मी या प्रकारे अशी मॅश करून घेतलेली आहेत ह्या केळी. आता आपण sheera बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये सर्वात आधी आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर या तुपाला छान असं वितळू द्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडे काजू बदाम फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू बदाम ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील अवेलेबल तर टाका अथवा नका टाकू. तर काजू बदाम मी इथे टाकलेली आहे बारीक कापून आणि छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. एकदम जास्त फ्राय करायचं नाही, थोडंफार असं त्यांना थोडं कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यांना काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपण हे काजू बदाम जे आहेत ते छान असे फ्राय करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर टाका अथवा नका टाकू. त्यानंतर आता मी इथे थोडी किशमिश घेतलेली आहे, किशमिश पण फ्राय करून घ्यायची आहेत. आणि किशमिश ना जास्त वेळ फ्राय करायचं नाही आहे, थोडंफार असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये टाकून आणि त्यानंतर छान असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे किशमिश पण फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. अर्धी वाटी रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. 4 केळींसाठी अर्धी वाटी रवा खूप होते, यापेक्षा जास्त घेऊ नका, कमी घेऊ शकता तुम्ही वाटल्यास तर, पण जास्त नका घेऊ, नाहीतर ते केळीची चव येणार नाही, नुसतं रव्याचा sheera खाल्ल्यासारखं वाटणार. तर काही वेळानंतर बघू शकता हा रवा छान असा भाजायला लागलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी साखर टाकली आहे. तर साखर ना मी आपला नाश्त्याचा चम्मच असतो ना त्याच्याने 3 चम्मच साखर टाकलेली आहे, कारण केळी ऑलरेडी गोडच असतात म्हणून साखर जास्त टाकायची नाही आहे, साखर थोडी टाकल्या तरी चालते. त्यानंतर जो आपण केळी मॅश करून ठेवलेल्या होत्या ज्या केळी त्या मी इथे टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंफार हा जो मिश्र आहे याला थोडंफार घट्ट होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत असं परततच राहायचं आहे मीडियम गॅसवर, अगदी फुल नाही करायची आहे गॅस. आणि इथे मी विलायचीचा कूट टाकलेली आहे. तर बघा काजू बदाम किशमिश नाही टाकले तरी चालते, पण विलायचीचा कूट टाका, म्हणजे विलायचीच्या कुटामुळे कसं चव छान येते विलायचीमुळे. तर काही वेळानंतर बघू शकता हा छान असा घट्ट यायला लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. तर दूध आहे ना रव्यानुसार घ्यायचं आहे, म्हणजे रवा मी अर्धी वाटी रवा घेतलेली आहे तर 1 वाटी दूध म्हणजे दुप्पट घ्यायचं आहे, रव्याच्या दुप्पट दूध आपल्याला घ्यायचं आहे.
तर बघू शकता मी इथे दूध टाकलेली आहे एक वाटी. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला छान असं घट्ट येतपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. परततच राहूया मीडियम गॅसवर. बघू शकता काही वेळाने छान असा घट्ट यायला लागलेला आहे. आणखीन छान असं परतून घेऊया. तर बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर मीडियम गॅसवर छान असा हा आता घट्ट आलेला आहे. अगदी जास्त घट्ट येत नाही, कारण आपण याच्यामध्ये केळी टाकलेली आहेत. जर तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असेल तर रवा जास्त टाकावा लागतो, परंतु कसं मग रवा जास्त टाकल्यानंतर ते मग रव्याचं sheera खाल्ल्यासारखाच लागते, त्यामुळे याच प्रकारे हा राहतो sheera केळीचा. तर मी इथे जे आपण काजू बदाम फ्राय करून ठेवलेले होते ते टाकलेले आहे. त्याचबरोबर इथे किशमिश पण टाकून घेत आहे. काजू बदाम किशमिश पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आणि बघू शकता आता तयार झालेला आहे केळीचा sheera. आणि हा sheera बघा किती सुंदर दिसतंय बघायला. आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. जेवढा बघायला सुंदर दिसतंय ना तेवढाच खायला सुद्धा चविष्ट लागते. बघू शकता तुम्ही किती भारी लुक आलेला आहे. खूपच चविष्ट बनतो हा केळीचा sheera. आणि आता नवरात्रीसुद्धा सुरू आहे, तर तुम्ही नवरात्रीच्या प्रसादाला हा केळीचा sheera बनवू शकता. खूपच चविष्ट बनते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.